जातीपातीच्या भिंती झुगारून समता आणि एकतेचा संदेश देणारी कौतुकास्पद कलाकृती. पैठणीच्या शेल्यावर मुस्लिम महिला कारागिराकडून साकारले गणपती बाप्पा. येवला तालुक्यातील नागडे गावात राहणाऱ्या मुस्लिम समाजाची पैठणी विणकर महिला नाजमी शेख यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पारंपरिक पैठणीच्या शेल्यावर स्वतःच्या हाताने विणत श्री गणपती बाप्पाची सुंदर आणि आकर्षक प्रतिमा साकारली आहे. या अप्रतिम कलाकृतीमुळे संपूर्ण परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. नाजमी शेख यांना पैठणी विणकामाचा वारसा मिळालेला असून गेली अनेक वर्ष त्या या क्षेत्रात कार्यरत आहेत. मात्र यंदा गणेशोत्सवासाठी त्यांनी विणलेल्या या खास शेल्याने सामाजिक सलोखा आणि धार्मिक एकतेचा संदेश दिला आहे. जाती धर्माच्या सीमा ओलांडून त्यांनी केलेल्या या कारागिरीतून केल कलेला धर्म नसतो हेच अधोरेखित होते. या संदर्भात प्रसारमाध्यमांशी त्या बोलत होत्या. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे आणि आम्ही म्हणजे गणपतीची मूर्ती काढली. तर धर्माला काही म्हणजे कोणी कलाला काही धर्म नसतो, सर्व ध धर्म एक समान असते आणि आम्हाला करताना खूप आनंद वाटलं. ही शकुंतला पैठणीचं म्हणजे खूप म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय. आम्हाला इथं पूर्ण अकरा दिवस याला तयार करायला लागले. आम्हाला माझे म्हणजे मालकीने म्हणजे माझे ताईने आम आम्ही दोघी बनवून काढली, मिळून काढली.
आनंद वाटला तुम्हाला?
आनंद वाटला मला ही मूर्ती काढताना, कारण की कलाला कोणी धर्म नसतो.
नमस्कार, माझं नाव भारती साहेबराव पगारे. मी शकुंतला पैठणीमधून बोलते आणि आम्हाला गणपती बाप्पा काढायची मूर्ती खूप एक अ, वेगळा आनंद वाटला काढायची. आणि आम्ही दोघी ताईंनी आणि आमच्या कारागिरांनी, विजयनी, आम्ही खूप अ, चार पाच जणांनी मिळून हा अ, गणपती काढायची मूर्तीचं ठरवलं आणि आम्ही ती काढली. काढल्याच्या नंतर आम्हाला इतका आनंद वाटला की आम्ही इतकी छान गणपती बाप्पाची अकरा दिवस आम्हाला काढायला लागली मूर्ती आणि खूप सुंदर अशी मूर्ती आम्ही काढली आणि आम्हाला खूप आनंद झाला. मुस्लिम महिला कारागिरांनी एवढी छान आम्हाला प्रतिसाद दिला, त्यात आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही अजूनच खुश झालो की एवढी मूर्ती आम्हाला मुस्लिम ताईमुळे काढायला भेटली आणि हा कलेपुढे कोणताही जातीचा भेदभाव नसतानाही ताईंनी खूप सुंदर आम्हाला प्रतिसाद दिला.